मित्रांनो नमस्कार. आज 13 सप्टेंबर 2024. roj ek navin vishay मध्ये मी sachinbhau kadam आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आजचा विषय आहे मातीला कुत्र पण येणार नाही. आता मातीला कुत्र पण येणार नाही म्हणजे रक्षा विसर्जनला कुत्र पण येणार नाही. तर मित्रांनो, <clears throat> काल असाच एक विषय झाला. मी एका व्यक्तीला फोन केला आणि त्यानं विचारलं, भाऊ तुम्ही कुठं आहे? तर मी सांगितलं की असं असं सांगलेवाडीच्या मशानभूमीमध्ये आहे, मी रक्षा विसर्जनसाठी आलो आहे. आमच्याकडे माती हा शब्द आहे, मातीला आलो आहे असं म्हणलं. तर तो म्हटला मी कधी येत नाही कोणाच्या मातीला. मी त्याला सांगितलं, बाबा तुझ्या घरात पण कोणतर मरेल ना? तर हो मरल की म्हणला, येतील की म्हणला. अरे म्हणलं कुत्र्या, तू मेलास तर तुझ्या मातीला कुत्रं बी येणार नाही. तर मला म्हणतोय तुम्ही गेलाय मातीला, ज्याच्या मातीला गेला तुम्ही मेलाय त्याला काय माहिती तुम्ही आलाय. अरे म्हणलं येड्या, तुला अक्कल नावाची चीज काय देवान दिल्या का? अरे जो मेलाय तो मरू दे रे, पण त्या मातीला येणारी त्या गावातली माणसं आहेत ना, त्या गावातली शेकडो माणसं येतात, ती बघतात की मला, मी मातीला आलोय, मी त्या रक्षा विसर्जनला आहे. जेव्हा माझ्या घरात कोणतर वारतं ना, त्यावेळेला ती लोक विचार करतात की हे लोक प्रत्येकाच्या मातीला येतात, प्रत्येकाच्या रक्षा विसर्जनला हजर असतात, म्हणून ती लोक येत असतात. पण हा बोलतोय की मरणाऱ्याला काय कळतंय? अरे मूर्ख माणसा, अक्कल नावाची चीज नाही. तू गावात राहतोस का आणि कुठं राहतोस मला कळत नाहीये. मी तमाम माणसांना विनंती करतो या देशातल्या की लोकांच्या घरात कोण ना कोण तर ओळखीच्या ठिकाणी वारलं तर जाणं गरजेचं आहे. एकेकाची अवस्था मी अशी पाहिलेली आहे, त्यांच्या घरात मेल्यानंतर 4 खांदेकरी मिळत नाही. 4 खांदेकरी ही त्यांची अवकात, ही लायकी. 4 खांदेकरी मिळत नाही. मी अनेकांचे अंत्यविधी केलेत, मी अंत्यविधी अशा लोकांचे करतो, खांदेकरी मिळत नाहीत मित्रांनो. ही तुम्ही लायकी ठेवली का? मेल्यानंतर तुम्हाला न्यायला कोण येत नाही, सडता कुजता. ही सामाजिक बांधिलकी आहे मित्रांनो. पै पाहुणा वारला तर 500, 1000, 2000 किलोमीटरवर जाणारी माणसं आहेत, आम्ही सुद्धा जातो. अरे तुमच्याला कोण येणार? अनेक लोक असे आहेत अनेक लोक असे आहेत ना की शर्टच्या कपड्याला असा डाग पडून देत नाहीत, पण मशानात कधी येत नाहीत. अरे मरणार आहे तू एक ना एक दिवस, एक ना एक दिवस मरणार आहेस. कुत्रं बी येणार नाही मातीला, कुत्रं बी रक्षा विसर्जनला कुत्रं बी येणार नाही. मीपणा, मी मोठा, मी अमुक, कोण नाही कोण विचारत नसतंय. तुम्ही एक वेळ सुखाच्या कार्यक्रमात जाऊ नका, पण दुःखाच्या कार्यक्रमात जाताना तिथंच तुमची खरी किंमत कळते. काय लोक असतात ना, नुसतं बघा खायला बोलवलं, जेवायला बोलवलं तिथं हजर, पण त्याच्या घरात दुःख आहे, त्याच्या घरात काय झालंय नाही जाणार. ही स्वार्थी मतलबी दुनिया आहे. आणि असल्या मतलबी लोकांना नाही मी आवर्जून सांगतोय, म्हणून मी वारंवार सांगतोय, कुत्रं पण तुमच्या मातीला येणार नाही. आमच्या सांगली भागात माती रक्षा विसर्जन या शब्दाला मातीला जाणं असं म्हणतात, समजून घ्या मित्रांनो. तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आज विनंती करतोय की जे लोक असे नालायक आहेत, जे कोणाच्या रक्षा विसर्जनाला वगैरे जात नाहीत, त्यांच्यासाठी मला संदेश आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत झाल्या चुका होऊ देत, पण इथून पुढं आपल्या ओळखीचं, आपल्या गावातलं कोण जर मृत्युमुखी पडलं तर वेळात वेळ काढून तिथं जाऊन या, कारण तुमच्या घरात सुद्धा एक ना एक दिवस कोण ना कोणतरी मरणार आहे. अरे रक्षा विसर्जन करत असताना मूर्ख माणसासनी, ह्या कुत्र्यासनी बोलतो मी, मी शब्द ठेवतो कुत्री म्हणतो, खरं ह्या श्वानाला सुद्धा कुत्रं म्हणायचं मला वाईट वाटतंय, पण ह्या माणसाला मी म्हणतोय अशा की ह्या कुत्र्यासनी एवढी अक्कल नाहीये की साधं रक्षा विसर्जन ते कट्टा सारवायचा कसा माहीत नाहीये, तिथं पूजा कशी करायची माहीत नाहीये, कुणाच्या मातीला गेलास तर कळ रे. ही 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 जी असली अवलाद आहे ना, ही खरंच अवलाद बदलली पाहिजे. न बदला मला काय करायचं? तुम्हाला वाटत असेल ए मी जाणार नाही, ह्यो कोण सांगणार, ए बाबा जाऊ नकोस, जाऊ नकोस, बस असाच कुत्र्या फक्त बोलवल्यावर खायला जा, कोणाच्या मातीला जायला नाही जा, पण तुझी लायकी काय कळल. मित्रांनो लक्षात ठेवा, अशी माणसं आहेत ना, या माणसांच्याबद्दल मला राग येतोय. तुम्हाला काय वाटतंय मला माहिती नाही, आणि माझा मुद्दा जर चुकीचा वाटत असेल तर मला कमेंटमध्ये लिहा की भाऊ हा तुमचा मुद्दा चुकीचा आहे, मला मान्य आहे, आणि बरोबर असेल तर बरोबर आहे म्हणून लिहा. आणि मित्रांनो एक विनंती करतो, माझे व्हिडिओ जर खरंच तुम्हाला आवडत असेल ना, माझ्यावर खरंच तुम्हाला वाटत असेल की हो माणूस काहीतरी समाजासाठी काही ना काहीतरी संदेश देतोय, तर प्लीज या व्हिडिओच्या खाली यूट्यूबच्या चॅनलवर गेल्यानंतर खाली सबस्क्राईब हा शब्द येतोय, त्या सबस्क्राईब शब्दावर नुसतं टच करायचं आहे, समजून घ्या, टच करायचं आहे. त्यानंतर बेलचं बटन येईल, त्याच्यानंतर त्याला बेलला टच करा, त्याच्यानंतर तीन ऑप्शन येतील, त्यामध्ये पहिला ऑप्शन आहे ऑल, त्या ऑलला टच करा.
एवढीच विनंती आहे. आणि व्हिडिओ आवडला तर खाली साईडला जे थंब असं लाईकचं बटन आहे त्याला टच करा. याच्या पलीकडे काय करा. आणि सबस्क्राईब वगैरे एकदाच करायचं आयुष्यात, परत करायचं नाहीये मित्रांनो. नाहीतर एकदा सबस्क्राईब केले तर परत करचीला ते अनसबस्क्राईब होतंय, म्हणजे मायनस होतंय, ते करू नका प्लीज. मित्रांनो, माझा संदेश योग्य वाटत असेल तर मला कमेंट करा, जर चुकीचं वाटत असेल तरी पण सांगा, मी दिलगिरी व्यक्त करायला तयार आहे. धन्यवाद मित्रांनो.